0 लाईक.
मर के भी ना वादा अपना तोड़ेंगे.
आघाड चॅट शेअर कॅमेरा सुरू कर. पुढील कॅमेरा बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मा कॅ शॉ आणि थेट. आघाडीचे चाहते.
ए थांब, ए थांब.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पुढील कॅमेरा, मागील कॅमेरा बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. माय कॅप बटन सक्रिय शॉ थेट एक.
चालले का रे शाळेत? बापरे, एवढ्या लवकर? आज शनिवार आहे गड्या.
0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट. का थांबा वाटत नाही काही नाही रे, मग एक तास एकटा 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 म्हणल्यावर तरी तरी थांबतो मी गुगल असिस्टंटला खेळू खेळू, पण मधात लोक येतात, काय करतो?
1 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मराठीमध्ये, इंग्लिशमधून गुड मॉर्निंग, संस्कृतमधून शुभोदयम.
थेट 2 मिनिट 0 आता पाहत आहेत 1 लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
11 आता पाहत आहेत 1 लाईक.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटापट. अरे बापरे, काय फास्ट गाडी चालवतात रे बाबा. आपल्याला दिसलं असतं ना, मी पण लय फास्ट गाडी चालवली असती मोकार.
आघाड चॅट पर निर्म chat bot chat feed सम चॅट बॉटम निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट आघाडी 32 आता पाहत आहेत, एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. कैसे हो सभी भाई लोग? आप बहुत खुश हो गए.
आघाड ब्लॅक FF gaming दोन पैकी दोन.
नमस्ते ब्लॅक FF gaming, कैसे हो भाई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दोन पैकी ब्लॅक चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
गुड मॉर्निंग फ्रेंड.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांनी या पटापट लाईव्ह वरती, कमेंट करा छान छान. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
ने श मा कॅ री आ थे सात आता पाहत आहेत, एक लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. मर के भी ना वादा अपना तोडेंगे.
चार सात आता पाहत आहेत, एक लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
सहा आता पाहत आहेत, एक लाईक.
सहा लोक आहे शिशीवरती, पटापट पटापट पाच लाईक करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
चार थेट स आणि श री कॅ माग श ने चॅट ब्लॅक दोन पैकी ब्लॅक चॅट श माग म कॅ री श आणि स थेट पाच नऊ आता पाहत आहेत, एक लाईक.
सर्वांनी पटापट लाईक करा लाईव्हला, पटापट पटापट कमेंट करा.
पाच दोन आता पाहत आहेत, एक लाईक. आघाड ब्लॅक FF gaming दोन पैकी चॅट पर्याय बॉटम चॅट फीड बॉटम निवड रद्द केली आहे. टॉप यूट्यूब चॅट प आघाडीचे चॅट प श मा म कॅ री श आणि स थेट पा 21 आता पाहत आहेत, एक लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा मित्रांनो. <laughs> गुगल मावशी बोलते ती, कारण की आपल्याला दिसतच नाही ना, तर त्यामुळं वाचावं लागतं असं स्वाईप करून करून. डोळ्यानं वाचायचा प्रॉब्लेम म्हणून मी कमेंट असं बोटाने स्वाईप करतो. ब्रेल लिपीचं कीबोर्ड आहे ह्या.
67 आता पाहत आहेत, एक लाईक.
अबो हा ना. सर्वांनी कमेंट करा पटापट पटापट. लाईव्हला लाईक करा.
67 आता पाहत आहेत, दोन लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब.
22 आता पाहत आहेत, दोन लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो आणि छान छान कमेंट करा.
22 आता पाहत आहेत, दोन लाईक.
22 लोक आहे शिशीवरती. सर्वांनी लाईक करा लाईव्हला. जल्दी जल्दी लाईक करो लाइव को. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो.
थेट री मा निर्म चॅट बॉट समुदाय निय चॅट बॉट निवडले निवडलं YouTube chat black FF gaming दोन पैकी दोन पैकी चॅट पर्याय मा मा कॅमे री श आणि 7 मी 13 आता पाहत आहेत, तीन लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. पटापट पटापट सबस्क्राईब करून घ्या. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
7 मी 15 आता पाहत आहेत, तीन लाईक.
पटापट पटापट लाईक करा. स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. अच्युतम केशव कृष्ण दामोदरम रामनारायणम जानकी वल्लभम. कौन कहते हैं भगवान आते नहीं, माँ यशोदा के जैसे बुलाते नहीं. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम रामनारायणम जानकी वल्लभम. कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, गोपियों की तरह तुम नचाते नहीं.
8 6 आता पाहत आहेत, तीन लाईक.
गाडी आली रे.
हा, नाहीतर सोशल मीडियामध्ये काय केलं असतं बे तुला, बा अंगावर गाडी घालवलं म्हणून व्हायरल झाला असता तू.
9 6 आता पाहत आहेत 3 लाईक. आघाड 3 पैकी अंबादास भगत हाय 4 पैकी 3.
हाय अंबादास दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी आबा चॅट अंबादास भगत यांनी हॅलो म्हटले 4 पैकी 4 चॅट ने मागील कॅमेरा.
हॅलो दादा. हे एवढा निसर्ग खरेदी करता का अंबादास दादा?
पुढील कॅमेरा बटन. सक्रिय करण्यासाठी टॅप.
एवढं एवढं सगळं हा एरिया सगळा खरेदी करता का तुम्ही आणि मी पार्टनरशिपमध्ये? हे पा, हा एरिया का हा एरिया खरेदी करता मग?
माय पुढील अंबादास भगत हो 5 पैकी 5 सूचीमध्ये आहे 5 आयटम.
हा, चला मग मी आणि तुम्ही पार्टनरशिप अर्ध अर्ध.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही 80%, मी 10-20%. आता बस 20% मी, 80% तुम्ही. ते पिक्चरमध्ये म्हणत ते का 50-50, आपण काय म्हणायचं 18-20.
चॅट ने पुढील री आ थे द 6 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. धन्यवाद अंबादास दादा लाईक केल्याबद्दल. यार या गाड्या येतात राव, असं गाड्या आल्या ना मला ते मायक्रोफोन म्यूट करावं लागतं आणि चुप बसावं लागतं.
द 5 आता पाहत आहेत 3 लाईक. थे आ श री म पुढ श शर्यत अपडेट मावशी 6 पैकी 6 सूचीमध्ये आहे 6 आयटम.
मावशी नाही नाही, मावशी नाही आले. हा, मावशी, हा आपली गुगल मावशी आहे ना.
सक्रिय कर चॅट प ने श पुढील माय पुढील मागील कॅमेरा बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मायक्रोफोन माग श न च शर्यत अपडेट यांनी हॅलो म्हटले 7 पैकी 7 सूचीमध्ये आहे 7 आयटम.
कसा आहात दादा, झाला का तुमचा चहा पाणी?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपला अड्डा इथंच असतो उन्हाला रोडवरती. आपल्या खेड्यागावात आहे मस्त.
शर्यत अपडेट लाईक डन 8 पैकी चॅट प ने श मागील कॅमेरा बटन.
धन्यवाद. आपले काका हॉटेलेपाशी जाऊन बसतात, पुणेरी काका मोठ्या मोठ्या हॉस्पिटल जवळ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपण खेड्यागावात निसर्गाच्या सानिध्यात बसायचं. मस्त त्या काकांना पण बोलवायचं इथं, काका इथं लाईव्ह घ्या निसर्गामध्ये.
माय कॅ री श आणि थे अ 5 आता पाहत आहेत 5 लाईक.
धन्यवाद. सर्वांनी लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. काकाची लय मजा आलते. काकाच्या लाईव्हवरती मी कधी गेलतो, काका ऊस तोडीला गेलते एकदा बारामतीला, हे कात्रजला का कुठतरी गेलते ते. कामाला पण पक्का आहे बरं भाऊ माणूस शेतामध्ये.
म्हणजे अजय दादांच्या शेतावरती गेलते काका एकदा मागच्या वर्षी.
बा थेट आणि री मा श चॅट शर्यत अपडेट ऊस तोड फेस ग्रीन
हो मग काय, अरे भाऊ ऊस तोडायला गेलते ते.
10 पैकी 10 सूचीमध्ये आहे.
नाहीतर विचारच.
10 आयटम. अंबादास भगत 70%, 11 पैकी 11.
हो ना, 70 टक्के हा सत्तर टक्के हा, बर बर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> मी 30% तुम्ही 70 नाही, हा हा 80, 90, 100, हा 30% मी, 70% तुम्ही, म्हणजे 10% एक्स्ट्रा डिस्काउंट मला का? बरं बरं, चालेल चालेल. आणि तो पुण्याचा एरिया पण खरेदी करू आपण. <laughs>
चॅट ने श माग मा री आणि थेट 6 आता पाहत आहेत 6 लाईक.
तो जेवढा बस्तीचा एरिया आहे का पुण्याचा, तेवढे झोपडपट्टे राहता का, तेवढ्या जागा खाली करायचं सांगा मग. तोपर्यंत मी हा एरिया खाली करायला लावतो मग. <laughs> असं सांगायचं, सरकारी तर हॉस्पिटल बनवणार आहे आणि करायचं आपल्याला फाईव्ह स्टार हॉटेल सुरू दोघं मिळून.
13 7 आता पाहत आहेत 6 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, कमेंट करा छान छान. कसा वाटला आपला प्रपोजर? भारी आहे ना?
13 7 आता पाहत आहेत 6 लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. अरे बापरे.
3 आता पाहत आहेत 6 लाईक. थेट आ री माग श च शर्यत अपडेट. हॉटेल अबादासचे सर्वेसर्वा अंबादास भगत 13 पैकी 13 सूचीमध्ये आहे 13 आयटम.
हो ना, तुम्ही पण आपले पार्टनरशिप तिसरी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही आपली तिसरी पार्टनरशिप. अरे काय झालं गाडीला? सारा अंत बघ कचकवून मग ते कसं चालेल का काय करेल बघ. घ्या आता रिक्षा पण आली.
निर्माण शेअर मागील कॅमेरा.
उन्हाला उभा राहिलो मी.
मा पुढ शेअर अंबादास भगत हॉटेल याच लागते 14 पैकी 14 सूचीमध्ये आहे 14 आयटम.
मग काय काय झालं हो काका?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग आता उचलाचा का मग?
चॅट पर शेअर पुढे कॅप शेअर अंबादास भगत, नमकार, 15 पैकी 15.
नमस्कार, नमस्कार.
अंबादास भगत, हॉटेल याच लागते, 15 पैकी 14.
हो, मग काय? अरे यार, लय अवघड झालं हो काका मग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गाडीहून तो भारा पडला. ते एक काम करायचं, मस्त एक टॉयली बनवून घ्यायची, मिनी टॉयली गाडीला मागून.
अंबादास भगत, 16 पैकी 16.
हो दादा.
च ने श पु माय रीट श आ सम थेट सो 0 आता पाहत आहेत, 6 लाईक.
बघितलं का कसा जुगाड आहे शेतकरी लोकांचा.
16 मिनिटे 1 आता पाहत आहेत, 6 लाईक. 16 थे सम आणखी शॉर्ट रीट कॅप पुढ श ने चॅट अंबादास भगत, छत्रपती शाहू महाराजांनी 17 सूचीमध्ये आहे, 17 आयटम.
हो, हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लय भारी काम. कसं असतं, त्यांचं पण पुस्तक आहे माझ्याकडे.
अंबादास भगत, खामगाव, 18
हो का? बरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खामगाव. या मग, जवळच आहे. खामगाव से खामगाव, चिखली, बुलढाणा.
अंबादास भगत, संत तुकडोजी महाराज पुण्यतिथी, 19 पैकी 19.
हो का? बापरे, कधी आहे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट ने शे पुढील कॅमे मा कॅम रीट शॉ आ थेट स 1 आता पाहत आहेत, 6 लाईक. स थेट स आण श रीट कॅम मा पुढील शे पुढील मागील कॅमेरा बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म.
माय कॅ रीट आ थेट 2 आहेत, 6 लाईक.
तो हे नाही का दादा, काय म्हणते त्याला ते, काय नाव आहे रे ते? आमच्या इकडं म्हणजे आमच्या इकडं पण होतात ना पुण्यतिथी ते संत तुकडोजी महाराजांची. तर तिकडे जाणे पडला करतात ते मावारच्या पुढं.
8 2 आता पाहत आहेत, 6 लाईक. थेट स आ श रीट कॅ मा मा श चॅट अंबादास भगत, ता खामगाव, 20 पैकी 20 सूचीमध्ये आहे, 20 आयटम.
हो का? तालुका खामगाव, हा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपलं गाव कुठलं आहे मग दादा प्रॉपर?
चॅट ने श मा कॅ री श थेट 18 2 आता पाहत आहेत 6 लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
18 2 आता पाहत आहेत 6 लाईक. एक थेट आ री कॅ मा न च संदीप ऑफिशियल नमस्कार 21 पैकी 21 सूचीमध्ये आहे 21 आयटम.
नमस्कार काका, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या. गुड मॉर्निंग काका.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. बीस्ट AK_ यांनी हॅलो म्हटले 22 पैकी 22.
नमस्ते भैया. 20 टक्के भैया, कैसे हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट ने श मा कॅ री श आ स थेट 19 3 आता पाहत आहेत 6 लाईक.
देव कोंडला कोंडला देव भक्तीचा.
20 2 आता पाहत आहेत 7 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. देव देव कोंडला कोंडला देव भक्तीचा पूजला. अरे सांडला सांडला वार भक्तीचा सांडला, वारे सांडला सांडला देव भक्तीचा, देव भक्तीचा चांगला. अरे पुंजला पुंजला देव देवळी पुंजला. अरे पुजला पुंजला देव देव देवळी पुंजला. वारे चांगला चांगला वास देव भक्तीचा चांगला.
1 आता पाहत आहेत 7 लाईक.
पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग, बोलतो पाषाण तोची पांडुरंग, तोची पांडुरंग. पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग.
1 1 आता पाहत आहेत 7 लाईक. एक थेट आ री मा श चॅट बीस्ट AK_ यांनी hello chat bot chat field bot निवड रद्द केली आहे. यूट्यूब चॅट पर्याय सूच आघाडीचे एक आता पाहत आहेत 7 आघाडी आबादास आबा आबा आबादास भगत संतू आबादा संदीप ऑफिशियल नमस्कार. बीस्ट के अंडर 21 पैकी खाली अधिक टिप्पणी चॅट पर्याय खाली 21 पैकी 21 चॅट निर शेअर मागील मा कॅ रीट शॉर्ट आणि सम थेट 22 मिनिट 0 आता पाहत आहेत 7 लाईक. 22 0 आता थेट 0 आता थेट थेट 22 मिनिटे 0 आता पाहत आहेत 7 लाईक. 22 मिनिटे 52 1 आता पाहत आहेत 7 लाईक.
काका तयारी करत असेल ऑफिसला जाण्याची.
23 मिनिट 0 आता पाहत आहेत 7 लाईक. ते थेट समाप्त थेट 23 मिनिटे 19 1 आता पाहत आहेत 7 लाईक.
बाय बाय सर्वांना.
ते थेट 0 आता ते थेट समा तुम्ही प्रवाह थांबवू इच्छित असल्याची ठीक आहे.
यांची गंमत पाहतो काका थांबा थांबा एक मिनिट.
You my cam रि श.